Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
अनाधिकृत कपाशी बियाणे केले जप्त. कृषी विभाग पंचायत समिती राळेगावची कारवाई. दिनांक 25 मे 24 रोजी मिळालेल्या माहितीनुसार राळेगाव तालुक्यातील अंतरगाव तालुका राळेगाव येथे मोठ्या प्रमाणावर शासन मान्यता नसलेल्या बोगस कपाशी बियाण्याची मोठ्या प्रमाणात विक्री होत असल्याची माहिती आधारे पंचायत समिती राळेगावच्या कृषी अधिकारी मनीषा पाटील यांनी कैलास चंदनखेडे राहणार अंतरगाव यांचे घरात तथा शेजारील खोलीमध्ये धाड टाकून अनाधिकृत व शासन मान्यता नसलेल्या बोगस बियाण्याचे एकूण 48 पाकिटे जप्त केली. जप्त केलेल्या बियाण्याची एकूण किंमत 43,248 रुपये असून केलेल्या कार्यवाहीबाबत पोलीस स्टेशन राळेगावला दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद लहुदा हाडे व मोहीम अधिकारी प्रवीण जाधव यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. सदर कार्यवाही निलेश भोयर कृषी अधिकारी पंचायत समिती कळंब, निलेश ठाकुलवाल कृषी अधिकारी पंचायत समिती झरी, राहुल वंजारी कृषी विस्तार अधिकारी पंचायत समिती राळेगाव, आशिष गोपतवार तांत्रिक अधिकारी मग्रारोहयो विभाग पंचायत समिती राळेगाव यांच्या टीमने यशस्वीरित्या पार पाडली. शेतकऱ्यांनी कपाशी बियाणे परवानाधारक अधिकृत दुकानदाराकडूनच खरेदी करून बियाणे संदर्भात होणाऱ्या फसवणुकीपासून सतर्क राहण्याचे आवाहन पंचायत समिती राळेगावच्या कृषी अधिकारी मनीषा पाटील यांनी केले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.